नमस्कार, सुहानीच किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चकलीची परफेक्ट भाजणी कशी तयार करायची आणि ती कितपत गरम करायची आहे तरच आपली चकली खुसखुशीत तयार होईल. यासाठी काही छोट्या छोट्या महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठे भांडे घेतले आहे आणि एक वाटी घेतली आहे. या एकाच वाटीने आपल्याला सर्व साहित्य चकलीचे घ्यायचे आहे. तर इथे मी तांदूळ पाच वाटी घेणार आहे. तर तांदूळ कोणते घ्यायचे, तर इथे मी रेशनिंगचे तांदूळ घेतले आहेत. तर पहिले तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि फॅनखाली वाळवून घ्यायचे आहेत आणि पाच वाटी इथे मी तांदूळ घेतले आहेत. तर तांदूळ बाजूला ठेवूया. आता त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी चणा डाळ घ्यायची आहे. तर चणा डाळ धुतलेली नाही आहे, फक्त ओल्या कापडाने पुसून घेतली आहे. आता त्याच वाटीने मूग डाळसुद्धा घ्यायची आहे एक वाटीभर. डाळी मी कोणत्याही धुतलेल्या नाही आहेत, फक्त कापडाने पुसून घ्यायच्या. उडदाची डाळसुद्धा इथे मी पाऊण वाटी घेतली आहे. अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आणि आता यामध्ये आपल्याला एक वाटीभर जाड पोहे घ्यायचे आहेत. तर जाड पोहे घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक वाटीभर धणे घ्यायचे आहेत आणि पोहे खायच्या चम्मचने चार चम्मचभर जिरे घ्यायचे. जिरे कमीच घालायचे, जास्त जिरे झाले तर चवीला चकल्या उग्र लागतात. तर आता इथे मी सर्व साहित्य घेतलेले आहे आणि तीन लवंगसुद्धा यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. तर इथे सर्व साहित्य घेतल्यानंतर आता लगेचच आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहे. अजिबात हे आपल्याला जास्तीचे भाजायचे नाही, फक्त गरम करून घ्यायचे आहे. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे. तर तांदूळ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, फक्त गरम करून घ्यायचे आहेत. हाताला थोडेसे गरम लागायला लागले की आपल्याला हे तांदूळ काढून घ्यायचे आहेत.
तर जास्तीचे अजिबात आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे नाहीत. तर तांदूळसुद्धा व्यवस्थित असे हे मी गरम करून घेतले आहेत. इथे हाताने पाहते तर गरम लागत आहेत, म्हणजे आपले तांदूळ भाजले गेलेले आहेत. आता सारख्याच कढईमध्ये चणा डाळ घालून घेते. तर चणा डाळसुद्धा किती भाजायची, तर थोडेसे चणा डाळीवर डाग दिसायला लागले की चणा डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्तीची चणा डाळ भाजायची नाही. तर थोडे थोडे चणा डाळीवर डाग दिसत आहेत, तर चणा डाळसुद्धा भाजून झाली आहे. सारख्याच कढईमध्ये मूग डाळ भाजायची आहे, तर तीसुद्धा आपल्याला फक्त गरम करून घ्यायची आहे, अजिबात जास्त भाजायची नाही आहे, फक्त सर्व साहित्य गरम करून घ्यायचे आहे. तर मूग डाळसुद्धा झाली. आता लगेचच आपल्याला उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. तर उडीद डाळ पाऊण वाटी घेतली आहे. डाळीचे प्रमाण इतर डाळीपेक्षा कमी ठेवायचे, जास्त झाले तर चकली कडक होते, खुसखुशीत होत नाही, त्यामुळे उडीद डाळ कमी घ्यायची. आता सारख्याच कढईमध्ये साबुदाणा घालून घेतला आहे. साबुदाणा घातल्यामुळे पिठाला चिकटपणा येतो, चकली कुरकुरीत तयार होते. चकली पाडताना मध्ये मध्ये अजिबात तुटत नाही, त्यामुळे साबुदाणा चकलीमध्ये घातला जातो. आता लगेचच आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. तर धने भाजायला जास्तीचा वेळ लागत नाही, थोडेसे गरम झाले की लगेचच धने काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी पोहेसुद्धा भाजून घेत आहे. व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. जर तुमच्याकडे जाड पोहे नसतील तर पातळ पोहे तुम्ही घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व भाजून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला शेवटी जिरे आणि लवंग व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे. तर जिरे कमी का घालायचे, तर जिरे जास्त घातले तर चकली चकलीचा जो वास आहे, सुगंध आहे तो उग्र यायला सुरुवात होते. त्यामुळे जिरे व्यव कमीच घालायचे, चकलीमध्ये घालायचे नाही आहे. आता हे दळायचे कसे, तर गव्हाची कणिक दळून आणतो तशीच बारीक दळून आणायची आहे. आणि एक म्हणजे जेव्हा आपण गिरणीमध्ये किंवा घरघंटीमध्ये दळायला देऊ तेव्हा तिथे सांगायचे चणा डाळीच्या दळणावर किंवा तांदळाच्या दळणावर दळायला सांगायचे, नाहीतर दुसऱ्या ज्वारी, बाजरी, गहू या दळणावर टाकले तर रंग बदलतो आणि चकली मऊ पडते. तर ही सुद्धा एक टीप आहे. तर तुम्ही हे अशा पद्धतीने भाजणी परफेक्ट करून पहा.
तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.